नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. घरातील स्त्री पुरुषांनी या पाच चुका टाळल्या तर तात्काळ वैभव प्राप्ती होईल. स्त्री पुरुष दोघांनीही काही चुका टाळल्यास वैभव प्राप्ती शक्य होते. त्यापैकी काही महत्त्वाच्या चुका खालीलप्रमाणे आहेत. खर्चिक जीवनशैली टाळा, अनावश्यक भांडणे टाळा, कामात निष्ठा ठेवा, वाईट सवयी टाळा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नंबर एक, खर्चिक जीवनशैली टाळा. अनावश्यक खर्च टाळा आणि बचतीला प्राधान्य द्या. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे टाळा आणि पैशांची योग्य व्यवस्थापनासाठी योजना करा. नंबर दोन, अनावश्यक भांडणे टाळा. कुटुंबात किंवा मित्रमैत्रिणींमध्ये भांडणे टाळा. शांत आणि समजूतदारपणे संवाद साधा. वादविवाद टाळल्यास संबंध चांगले राहतात. नंबर तीन, कामात निष्ठा ठेवा. तुमच्या कामात पूर्ण निष्ठा आणि समर्पण ठेवा. काम करताना कोणत्याही प्रकारे निष्काळजीपणा करू नका. कामावर लक्ष केंद्रित केल्यास यश नक्कीच मिळते. नंबर चार, वाईट सवयी टाळा. व्यसन, धूम्रपान किंवा इतर वाईट सवयी टाळा. आरोग्याकडे लक्ष द्या आणि सकारात्मक जीवनशैली स्वीकारण्याचा प्रयत्न करा. नंबर पाच, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनात येणाऱ्या अडचणींना सकारात्मक दृष्ट्या सामोरे जा. नकारात्मक विचार टाळा आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. यामुळे यश मिळवण्याची शक्यता वाढते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.